नमस्कार, आपण आज देवपूजा करणार आहेत. मी देवपूजा कशी करत आहे ते दाखवणार आहे तुम्हाला आज. मी सगळे हे देव खाली काढून घेतलेले आहेत एका ताटामध्ये आणि अजून अर्धे देव वरतीच आहेत, कारण की खूप देव आहेत माझ्याकडं. हे तांदळाची वाटी आहे, कमलगड्डीची माळ आहे, म्हणजे लक्ष्मीची माळ आहे माझ्याकडं, गणपती बाप्पाची मूर्ती आहे, सरस्वती आहे, सिद्धिरिद्धीच्या पण मूर्त्या माझ्याकडं खूप मोठ्या मोठ्या आहेत. हे भैरोबा आहे आमचा कुळदेवत. हे बुदली आणि ह्याला हे बोलतात, ड्युटी बोलतात. हा दिवा मी सगळं स्वच्छ करण्यासाठी सगळे देव खाली ताटात काढून घेतलेले आहेत. आपल्याला आधी जसं आपण घराचा झाडू मारत आहात ना, तसं सेम झाडू मारून घ्यायचं आहे देवाच्या मंदिरातला पण. आणि स्वच्छ पाण्यानं परत पाणी टाकून पुसून घ्यायचं आहे. माझ्याकडं आज कपडा नव्हता, कारण की पाऊस खूप झालेला होता, तर हवेनं देवाचा कपडा उडून गेलेला आहे, म्हणून मी हातानंच पुसून घेतलेला आहे आज. आणि नंतर थोडंसं एक वस्त्र माझ्याकडे होतं ते मी वापरलेलं आहे, कारण ती पण लाल कलर असल्यामुळं हे मार्बलचं मंदिर लगेच कलर लागतो, तरी पण मी आज पुसून घेतलेलं आहे तसंच. तुम्ही कशी पूजा करतात ते पण सांगा कमेंटमध्ये. मी तर अशी पूजा करते, जसं म्हणजे मला पाहिजे तसंच पूजा मी करत असते. कपडा स्वच्छ धुतलेला आहे. मी जर गुरुवारी हा पिवळं वस्त्र वापरत आहे देवाला, जर गुरुवारी आणि जर मंगळवारी आणि शुक्रवारी हे 3 दिवस मी येलो कलरचं वस्त्र वापरते. सत्यनारायणचा फोटो पुसून ठेवलेला आहे, लक्ष्मीचा पण फोटो पुसून ठेवत आहे आणि लक्ष्मीच्या फोटोला लगेच हळदी कुंकू लावत आहे, कारण की एकदा हळदी कुंकू लावून ठेवलं की व्यवस्थित ठेवला जातो. आणि मी देव धुताना छोटासा तांबे आहे माझ्याकडं, मी त्यांना देव धुवून काढते. प्रत्येक देव डाव्या हातात देव घेऊन उजव्या हातानं पाणी घालून देवांवर मग तसं देव धुवून घेत आहे. प्रत्येक देवाला वेगळं वेगळं पाणी, म्हणजे त्याच पाण्यामध्ये देव बुडवून काढत नाही. छोटा तांबे आहे माझ्याकडं पाणी घेण्यासाठी, म्हणून मी प्रत्येक देवाला आंघोळ, जसे आपण जशी आंघोळ करतो ना तसं सेम देवांना मी आंघोळ घालून घेत असते रोज. आणि परत सुक्या कपड्यानं देव पुसून स्वच्छ ठेवत असते. आणि नंतर मग चंदनाचा गंध लावत आहे. चंदनाचा गंध सगळे म्हणजे विष्णू, गणपती बाप्पा, बाळकृष्ण ह्यांना चंदनाचा गंध लावत आहे आणि अंबाबाई, सरस्वती ह्या सगळ्या देवींना हळदी कुंकू लावित आहे. आधी मी लावत असते स्वतःला आणि नंतर मग देवाला लावत असते. का तर असं सांगितलेलं आहे की आधी आपल्याला टीका लावून घ्यायचा आहे आणि नंतर मग आपण देवाला लावायचं आहे. म्हणजे आपली पूजा म्हणजे पोचते त्यांच्यापर्यंत, देवांपर्यंत. तुम्हाला आवडतं का नाही मला माहिती नाही, पण मी तर सांगते तुम्हाला की आधी आपण गंध लावून घ्यायचा आहे, नंतर देवाला गंध लावायचा आहे. हे आमचा कुलदेव आहे सोनारीचा भैरोबा. मी सोनारीच्या भैरोबाला गुलाल लावत आहे रोज आणि बाकी सगळ्या देवांना चंदन आणि देवींना हळदी कुंकू. ही माझी पूजा झालेली आहे. मी बाहेरची पूजा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवली नाही, म्हणजे उंबऱ्याला हळदीचा लेप हे काही दाखवलेलं नाही या पूजेमध्ये, फक्त देवाचीच पूजा दाखवलेली आहे. हे बघा रांगोळी, मी किती सुंदर रांगोळी काढलेली आहे. नक्की मला सांगा कमेंट करून की माझी पूजा कशी झालेली आहे, तुम्हाला आवडते का बघा.